की आपल्या बॉडीची तेवढी कॅपॅसिटी असते काही स्ट्रेस सहन करण्याची. मग स्ट्रेस घेऊ नको, तर मग सगळ्यात पहिले ॲडवाईस देतो की अरे तू जॉब सोडून दे, जॉबमुळे तुला खूप ताण येतो आहे. आणि मग जॉब सोडल्यावर काम करायची एवढी सवय असते. म्हणजे मी एका दाम्पत्यांना घरी जाऊन शिकवायचे, पंच्याऐंशी वर्षाचे आजी आजोबा होते. सो ते म्हणायचे की सायली, काम करणं ही तुमच्या पिढीची आर्थिक गरज नाही आहे, ती तुमची बौद्धिक गरज आहे. सो काम करणं सोडलं तर मग ते ओव्हर थिंकिंगचं चक्र सुरू होतं आणि मग परत हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि परत सतत सतत तोच विचार. त्यामुळे स्ट्रेस तुम्ही घेऊ शकता, पण तो कॅल्क्युलेटेड घेतला पाहिजे. जसं की आपल्याला आपली प्रायोरिटी ठरवली पाहिजे की बाबा मी प दिवसातले पंधरा सोळा तास फक्त कामच करते, माझ्याकडे पंचेचाळीस मिनटं योगाभ्यास करायला अजिबात वेळ नाही, तर हे चुकीचं आहे. तुम्ही तुमचं वर्क लाईफ छान बॅलन्स केला पाहिजे, तर थोडाफार स्ट्रेस बॉडी ॲक्सेप्ट करू शकते. सेकंड मिथ म्हणजे की अरे ही स्त्रीचीच जबाबदारी आहे की स्त्रीनेच आता तिच्या डाएटकडे लक्ष दिलं पाहिजे, सगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या तिच्याच केल्या पाहिजे, तिनेच ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. सो पुरुष इक्वली रिस्पॉन्सिबल आहे. म्हणजे आत्ताच्या रिसर्चनुसार पंचेचाळीस टक्के मिसकॅरेजचं कारण, अर्ली मिसकॅरेजचं कारण लो स्पर्म काउंट किंवा स्पर्मची मोटिलिटी जी आहे ती चांगली नसल्यामुळे होतात. सो पुरुष जेव्हा तुम्ही दोघं मिळून प्लॅनिंग स्टेजमध्ये येता तेव्हा दोघांना लाईफस्टाईल चेंज करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मला माझा किस्सा सांगायला आवडेल. जेव्हा मी प्रेग्नंट होते तर नुकतंच लॉकडाऊन संपलेलं होतं, तर आम्ही एका एक एरियात गेलो, तिकडचे वडापाव प्रचंड फेमस असतात. सो मला असे काही डोहाळे लागले नव्हते, पण त्या एरियात गेलो म्हणून म्हटलं की वडापाव खायचा आहे. तर माझे मिस्टर कल्पेश सर, तर ते नॅचरोपॅथी एक्सपर्ट आहेत, डाएट एक्सपर्ट आहेत, तर ते स्ट्रिक्टली डाएट फॉलो करतात. तर त्यांचं असं आहे की अरे त्यांनी मला खूप कन्व्हिन्स केलं, तर मी म्हटलं नाही मला खायचं आहे. तर त्यांनी अर्धा वडापाव स्वतः खाल्ला आणि अर्धा मला दिला. आणि मी म्हणलं तुम्ही का खाताय, कारण माझ्यासाठी ते पाव खातायत म्हणजे खूप मोठं पाप होतं आहे माझ्याकडून. म्हणजे तुम्ही का खाताय? तर म्हणे अरे मी अर्धा खाल्ला तर माझ्या बाळाला अर्धच पॉयझन मिळेल. सो मग त्या इन्सिडन्सनंतर माझं वडापाव खाणं कम्प्लिटली बंदच झाल्यासारखं आहे. तर मग आपण सोबत असतो ना, तर त्या संगतीचा इम्पॅक्ट आपल्यावर खूप जास्त होत असतो. म्हणजे खूप सारे कपल्स, रिसेंटली मी एक कन्सल्टेशन केलं तर त्या महिलेला पी सी ओ डी होता. सो ती सगळं डाएट फॉलो करायची एक दीड महिना, पण तिचा नवरा कुठल्याही ट्रिपला गेला की तो सगळं खायचा आणि दोघांच्याच आवडीचे पदार्थ असतात ना ते, मग तिची खूप चिडचिड व्हायची की हा सगळं खाऊ शकतो, मी का नाही. मग त्यामुळे ते दोघांनी मिळून फॉलो केलं पाहिजे. म्हणजे जे काही असेल, तुम्ही दोघं पॅरेंट्स होणार आहात, तुमचे पण स्पर्म त्यात इन्व्हॉल्व असणार आहेत, तुमचं दोघांचं ते बाळ आहे. सो आई बाबा दोघांचे इन्व्हॉल्वमेंट खूप जास्त इन गरजेचे आहे. आणि थर्ड मिथ जाणवतं की अरे योगने काय होणार आहे, योगा म्हणजे सगळेजण म्हणतात योगा से होगा तो होगा, तर म्हणजे आमचे स्टुडंट्स असे म्हणतात की योगा से होगा तो होगा, असं लास्ट पर्याय म्हणून ते योगकडे येतात. आणि असे खूप सारे कपल आहेत की त्यांना दहा दहा वर्ष बाळ झालं नव्हतं, पी सी ओ डी असेल किंवा बाकी काही कंडिशन्समुळे, त्यांना within three months naturally conceive झालेलं आहे. सो मला सगळ्यांना सांगायला आवडेल, जर तुम्ही विश्वास ठेवून योगाभ्यास केलात आणि आम्ही जे छोटे छोटे लाईफस्टाईल चेंजेस सांगतोय ते फॉलो केलं, स्वतःला प्रायोरिटाईज केलं, तर तुम्हाला योगने पण इझिली कन्सीव्ह होऊ शकतं.